स्टार्ट झालं नमस्कार मी व्यंकटेश नरसिंगे तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूज हे विशेष लाईव्ह आज महाराष्ट्रभरामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगच्या एका पोस्ट संदर्भामध्ये गव्हर्नमेंटच्या या ठिकाणी एक्झाम चालू आहेत आणि त्याच्यामध्ये लातूरच्या एका सेंटरला पाच नंबरच्या म्हणजे बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजच्या बाजूला असलेल्या से या सेंटरमध्ये पूर्ण कॉपी सापडली म्हणजे पेपर फुटलेला आहे असं विद्यार्थ्यांचा आरोप आहे नेमका विषय काय आहे आपण जाणून घेणार आहोत काय आपल्यापैकी तुम्ही बोलणार सेंटरला या काय नाव आहे तुमचं श्रीधर दत्तामुळे बर आता हे सेंटरचं नाव काय कॉस इन्स्टिट्यूट ऑफ कम्प्युटर बर कशाची आहे सार्वजनिक बांधकाम विभाग कनिष्ठ अभियंता आहे बर मग काय झालं होतं एक्झॅक्ट पेपर फुटला म्हणजे काय नेमकं झालं एक्झाम मध्ये साडेबारा वाजता एक्झाम सुरुवात झाली एक्झाम सुरुवात झाल्यानंतर आम्हाला एक ब्लँक शीट देतात रफ म्हणजे कॅल्क्युलेशन वगैरे करण्यासाठी आणि तो त्याच्या आमच्या माझ्या जा शेजारीच बसलेला होता एक मुलगा थोड्या वेळानंतर त्याला एक शीट आली आणि मला त्याच्यावरती दिसलं की त्याच्यावरती झेरॉक्स केलेले म्हणजे आन्सर होते आणि मी त्याकडे थोडं म्हणजे अगोदर मी दुर्लक्ष केलं पण नंतर मी थोडं केअरफुली बघितल्यानंतर दिसलं की त्यावरती आन्सर आहेत आन्सर असल्यामुळं मग मी आम्ही सीसीटीव्ही मध्ये हात वरती करून ते दाखवलं पण तो मुलगा थोडस पॅनिक होऊन मग तो जमिनीवरती पडला चक्कर आल्यासारखा केला तर चक्कर आल्यानंतर जे सेंटरवाले असतात सेंटरवाले जे कोऑर्डिनेटर वगैरे आहेत त्या सर्वांनी त्या मुलाला उचलण्याच्या ऐवजी ते सीट उचलली आणि ते पळून गेले आणि नंतर आम्ही एक्झाम सुटल्यानंतर दहा मिनिटांमध्ये एक्झाम सुटली त्यानंतर जेव्हा आम्ही विचारायला गेलो म्हणजे माझे सगळेच दहा पंधरा मित्र होतो आम्ही सर्वांनी गेलो तर त्यांनी त्यांचं तेन असं रिॲक्शन होतं की आम्हाला माहिती नाही okay. मग तुमच्याकडे काय प्रूफ आहे का mm. सर mm. हे सर्व या गोष्टी त्यांनी विचारत होते पण आम्ही त्यांना हे विचारत होतो की मग तुम्ही सीसीटीव्ही मध्ये बघा चेक करा कारण की आम्ही हात वरती केलोय आणि त्या हातामध्ये ते सीट पण आहे आता पॉज कर बघा नाही बोला बोला थोडं पॉज करू आता काय बोलायचं ठीक आहे तुमचं काय नाव आहे सर नदीम शेख बर काय तुम्ही पाहिलं नेमकं सर तो मुलगा जेव्हा पडला खाली त्याच्यानंतर त्याच्या बाजूचा जो मुलगा होता त्यांनी एक ते चीट उचलली आणि त्या चीट हात वरकर करून दाखवला तेव्हा मी बघितलं की त्याच्यावरती प्रिंटेड काहीतरी लिहिलेला होता खूप काही लिहिलेला होता पुन्हा ते दुसऱ्या त्या इन्व्हेस्टिगेशननी घेऊन गेला आणि ते झालं सर एवढं बघितलंय मी बरं मग त्याच्यावर काय कारवाई झाली काय काय माहिती आहे का नाही काही नाही काही वरी जाऊ देणार झाले आम्हाला तुम्ही म्हणतात की आम्हाला खाली थांबा तुम्ही पेपरचा टायमिंग किती होता म्हणजे सर आमचा टायमिंग होता साडे ते दोन साडे बारा ते दोन होता तुमचा पेपर झालाय बरं मग आता हे आंसर शीट जर इथं आलेलं असेल लातूर मध्ये तर कदाचित शक्यता की महाराष्ट्रामध्ये पण गेलेला आहे बरोबर याचा परिणाम काय होऊ शकतो विद्यार्थ्यांना तर काय होणार असायचे जे अभ्यास करून जे परीक्षा देतात जे मेहनत करून ते परीक्षा देतात ते मागे राहणार आणि जे असे काही पण चुकीचे वळण घेऊन जे पुढे एक्झाम देतात ते पुढे जाणार आणि आमच्या सारे काय करणार पुन्हा बर बर तर एकंदरीत आपल्याला असं पण म्हणता येईल या ठिकाणी की हे कॉपी विद्यार्थ्यांनी पकडलेली आहे ना की सेंटरने किंवा कुठल्या अधिकाऱ्यांनी आणि त्याला काहीतरी करून हे आम्ही किती क्लिअर आहे ते दाखवण्याचं काम इथं सेंटरवाल्या विद्यार्थ्यांनी केलं आहे आणखी आपल्यापैकी कोण चर्चा करणार ताई तुम्ही या इथं या समोर काय नाव आहे तुमचं सीमा कुटवाड मला एक सांगा की आता जर हे अशा पद्धतीनं झालं तर तुमच्यासारखे एवढे अभ्यास करणारे विद्यार्थ्यांचं काय होईल भविष्यात सर मला एक्झॅक्टली आधी माहित नव्हतं माझ्या बाजूला पाचव्या नंबरला होता बार, बार। तो मुलगा मग शेवटचे काहीतरी दहा मिनिट राहिले होते तेव्हा तो चक्कर येऊन पडला आम्हाला नंतर कळलं की त्याच्याजवळ चीट सापडली होती एक आणि बाजूच्या मुलानं पाहिली त्याच्यामुळे त्यानं नाटक केलं यायचं आणि इथल्या सेंटरवरच्या लोकांनी त्याला न उचलता आधी चीट उचलली पटकन पण त्या प्रसंग प्रसंगामध्ये राहून त्या बाजूच्या मुलांना तिची फीस पाहून घेतली आणि सीसीटीव्ही मध्ये दाखवली पूर्ण आणि त्याला कळलं त्यानं पाहिलं सगळे क्वेश्चन तर त्याच्यावर पूर्ण ए टू झेड सगळे आन्सर्स होते पिक केलेले आता, के आता मला एक सांगा की प्रशासनाकडे तुमची काय मागणी सर टीसीएस आधी महापरीक्षेचा घोटाळा होत होता म्हणून टीसीएस कंपनीकडे आता कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं पीडब्ल्यूडी डब्ल्यू डब्ल्यूआरडी च आणि त्यांनी फीस पण या नावावर घेतात सहाशे ओबीसी अदर कास्टला आणि नऊशे रुपये ओपनला तर या फीस एवढी वाढवली याचं काय कारण असं दिलं की सेक्युरिटी आम्ही सेक्युरिटी प्रोव्हाइड करतोय आमचे पेपर फुटत नाहीत काही घोटाळा होत नाही पण एवढी फीस घेऊन पण असे प्रकरण होत असतील आणि प्रकरण एवढं मोठं आहे तरी पण यांची काहीच हालचाल नाहीये कोणाला पोलिसांना बोलवत नाहीत काहीच नाहीये आम्हाला पण पूर्ण खाली जा खाली जा तुम्ही घरी पोलिसांना विद्यार्थी हा इथं माझ्यासोबत बाजूला दोन तीन मुलं होते त्यांनी त्यांचे कॉन्टॅक्ट वापरले खूप वेळापासून ते ट्राय करत आहेत त्यांच्या लेवलपर्यंत की पोलिसांना बोलवा प्रेसला बोलवा ही पूर्ण क्लासेस पर्यंत म्हणजे पूर्ण इन्फ्लुएन्स करा ही खबर जाऊ द्या सगळीकडे महाराष्ट्रामध्ये पण या लोकांचा काही प्रतिसाद नाहीये तसा ठीक आहे आता शेवटचा प्रश्न विद्यार्थी असं म्हणत होते की आम्हाला बॅग ठेवायला पण पैसे चार्ज करत होते हो पूर्ण चार्ज करत आहेत काहीच घेऊन जात नाही चेकिंग करताना पण कानातलं गळ्यातलं मुलींना पण विचारत आहेत काढून जा काहीच अलाव नाही बेल्ट अलाउड नाही पूर्ण चेकिंग चप्पल शूज सॉक्स सगळं बाहेर मग इथंपर्यंत तुमची सेक्युरिटी तुम आमच्यासाठीच <laughs> आहे फक्त आम आणि त्या मुलाकडे पूर्ण ए फोर साईजचा सा पेपर होता आणि त्याच्यावर पूर्ण आन्सर टिक होते आणि एवढंच आहे सर तर इथं एक मोठा प्रश्न आहे की ज्या कंपनीकडून एवढी मोठी सिक्युरिटी दिली जाते विद्यार्थ्यांना सॉक्स घालून सुद्धा परीक्षा सेंटरमध्ये एंट्री दिली ना सेंटर, सेंटर जात नाही तर त्याच कंपनीच्या अधिकारी त्याच कंपनीनं सर्वे केलेलं हे सेंटर आणि ह्या सगळ्या सेंटरची मिली बघत असलेला हा सगळा प्रकार इथं उघडकीस आलेला आहे एका एवढी टाईट सिक्युरिटीमध्ये एक पूर्ण अँसरशीट विद्यार्थ्यांपर्यंत जाते कशाच्या बेसवर जाते त्यांच्याकडून किती पैसे घेतलेत याचा खुलासा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रांच्या विद्यार्थ्यासमोर होणं गरजेचं आहे कारण दिवस रात्र मेहनत करून अभ्यास करणारी ही मुलं आज या ठिकाणी त्यांच्या स्वप्नावर एका मिनिटांमध्ये काही पैशाच्या जोरावर इथं पाणी फेरलं जातं आणि याला जर प्रश्नाला उत्तर द्यायची वेळ आली तर सरकार आपल्या वर करतं कारण आम्ही हे एका खाजगी कंपनीकडे दिले खाजगी कंपनी सांगते ते या परिसरातील म्हणजे लोकांवर जिम्मेदारी टाकते म्हणजे याची जिम्मेदारी पुढे येऊन कोणीतरी घेतली पाहिजे ज्या माणसांनी ज्या सेंटरने याची सावरासावर करण्याचा प्रयत्न केलाय त्यांच्यावर सुद्धा इन्क्वायरी झाली पाहिजे इथं विद्यार्थ्यांनी मीडियाला बोलवलं म्हणून हा प्रश्न तुमच्यासमोर येतोय नाहीतर हे मुलं पास झाली असती बाकीचे विद्यार्थी फक्त एक्झाम पूर्त राहिले असते पुढच्या वर्षी परत त्यांनी फॉर्म भरतील परत सहाशे रुपये नऊशे रुपये बाराशे रुपयाचा हजार रुपयाचा फॉर्म भरतील आणि परत हे कलेक्शनचं काम या महाराष्ट्रामध्ये सुरू राहील या माध्यमातून लाखो कोट्यवधी रुपयांची विद्यार्थ्यांकडून वसुली होते आणि अशा पद्धतीचं बोगस काम इथं महाराष्ट्रामध्ये इथं विद्यार्थ्यांमध्ये होतं ज्या लातूरची शैक्षणिक पॅटर्न म्हणून ओळख आहे त्या लातूरमध्ये विद्यार्थ्यांना हे सहन करावं लागणं हे त्यांच्या समोर येणं ही खूप अपमानाची अपमानास्पद गोष्ट आहे असं म्हणायला हरकत नाही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि या सगळ्यांबद्दल या एज्युकेशन सिस्टीम बद्दल तुम्ही काय विचार करता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल यांच्या सोबत मी व्यंकटेश नरसिंघे महाराष्ट्र जीवन साठी लातूर